ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जोतिबा मंदिरात पाकाळणीने मंदिराची स्वच्छता. मंगळवारी गाव भंडाऱ्याने चैत्र यात्रेची सांगता होणार. जोतिबा मंदिर परिसरात आज स्वच्छता मोहिमेने पाकाळणी साजरी करण्यात आली. मंदिर परिसर पाण्याचे फवारे मारून चकाचक केला. गाव भंडाऱ्याने मंगळवारी चैत्र यात्रेची सांगता होणार आहे.
श्री क्षेत्र ज्योतिबाच्या चैत्र यात्रेसाठी दरवर्षी लाखो भाविक येतात. नुकत्याच पार पडलेल्या चैत्र यात्रा काळामध्ये मंदिराच्या शिखरावर आणि देवाला गुलाल, नारळ, दवणा, फुलांचे हार भाविक लोकांकडून वाहिले जातात. यंदाही सलग सुट्ट्यांमुळे ज्योतिबा डोंगर यात्रेकरूंनी फुलून गेला होता. त्यामुळे ज्योतिबा मंदिर परिसर आणि देवदेवतांच्या शिखरावर गुलाल खोबऱ्यांचा खच पडला होता. स्थानिक पुजारी खंडकरी, कोल्हापुरातील विविध सामाजिक संघटना, मंडळे, देवस्थान समिती, पुजारी, ग्रामस्थ, युवा वर्ग, BVG group यांच्या वतीनं ज्योतिबा मंदिर आणि परिसर स्वच्छ करण्यात आला. रविवारी पालखी सोहळा झाल्यापासून गावातील युवा कार्यकर्त्यांनी गुलाल, शेंडी, कचरा गोळा करून स्वच्छता केली. सकाळपासून मंदिर परिसर, शिखर, दीपमाळ, देवांची आभूषणे, वस्त्रे, पालखी, उत्सव मूर्ती तसेच ज्योतिबा देवाच्या इतर साहित्याची स्वच्छता करण्यात आली. शिखरावर, दीपमाळावर आणि परिसरात पाण्याची फवारणी करून गुलाल धुवून काढला. मंगळवारी दिनांक 29 एप्रिल रोजी ज्योतिबा चैत्र यात्रेची सांगता होणार आहे. त्यावेळी समस्त पुजारी, ग्रामस्थ यांच्या वतीनं गाव भंडारा होणार आहे. भाविकांनी या गाव भंडारा महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन मानाचे 10 गावकर आणि पुजारी यांच्या वतीनं करण्यात आले आहे. मंगळवारी दुपारी स्थानिक पुजारी मंडळाच्या सासनकाठीची मिरवणूक निघणार आहे. रात्री भजन, डवरी गीतांचा रात्रभर कार्यक्रम होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.